बोलतोस मला? काय बोलतोस?
ए बाबा धर की, ए वाद धर की.
आज
हवाय साहेब, हवाय साहेब, ऐका माझं, ऐका माझं. ए काय, थांबा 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 इकडे, मी आज खरं सांगणार.
काय खरं सांगतोय? काय खरं सांगतोय?
थांबा, मी जिथं आहे तेव्हा तुम्हाला खरं सांगणार आहे सगळं.
आयला दावा
गप रे, थांब. हा बोल.
हे बघा, ह्यात भरत महाराजांची काहीही चूक नाही.
अजिबात नाही.
म्हणजे?
तुम्ही शिकारीला गेला का?
हा.
आई साहेबांनी मला बोलवून घेतलं.
हम्म.
खरं का खोटं?
काय रे, काय काय हे काय काढले तुम्ही?
तुम्ही मला बोलवून घेतलं का नाही? सांगतो की मी ते सांगतो या पहिल्या अध्यातला आहे.
नऊ कशातलं काय आहे? काय ते काय
अध्याय पाठ आहे माझं.
काय?
भरत महाराजांना बोलवून घेतलं.
बर.
मला म्हणले झालं तुझं काम, चल बाहेर हो.
हम्म.
गेलो बाहेर.
बर.
मी लांब गेलो नव्हतो, दरवाजात ते थांबलो.
मग दरवाजाच्या आत.
हो, दरवाजाच्या बाहेर थांबलो होतो. हे आत होत्या. आई साहेब काय म्हणल्या, भरत माझं प्रेम आहे तुझ्यावरती, नवरा बायकोचं प्रेम आहे.
हं.
भरत महाराज प्रेमाला कबूल झालं नाहीत म्हणून त्यांच्यावर ही रचलेला आळ आहे, बाकी ह्यात काय सुद्धा नाही.
आम्ही स्वतः ऐकलंय.
स्वतः सख्या डोळ्यानं ऐकलंय.
ए काय सांगता रे हरामखोरांनो?
नाही नाही, सख्या कानानं ऐकलंय. हा, खरं आहे का खोटं आहे?
काय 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 सांगता तुम्ही लबाड?
हा बोल. ओ भरत महाराज,
ए कशाला त्याला उडवतो तू?
खावण्याला घेऊन आलोय मी. बोल फकड्या, आता
बाबासाहेब, पहारेकऱ्यांनी जे काही सांगितलं ते सत्य आहे.
मी फकड्या माग घेऊ नका.
या महासाहेबांनी ज्यावेळी आम्हाला या राज दरबारमध्ये बोलवलं आणि तुम्ही शिकारीला जात असताना आम्हाला सांगितलं होतं की महासाहेबांची सेवा करा, त्यांना कोणत्याही गोष्टीची कमतरता भासून देऊ नका, म्हणून ज्या ज्यावेळी महासाहेबांनी आम्हाला हाक दिली त्यावेळी त्यांच्या समोर आम्ही उभा राहिलो. पण अचानक महासाहेबांच्या डोक्यात काय विचार आला मला माहित नाही. त्यांनी मला दरबारमध्ये बोलवलं आणि सांगितलं माझं तुझ्यावरती प्रेम आहे. मीही प्रेमाला होकार दिला. मला वाटलं माय लेकराचं प्रेम असेल. मग म्हणलं माय लेकराचं प्रेम असणारच एकमेकावरती. तर महासाहेब म्हणल्या ते नाही. मग मी म्हणलं बनी भवांडाचं असेल, तेही नाही म्हणल्या. मग मी म्हणलं असं आहे तरी प्रेम कोणतं? तर त्यावेळी महासाहेबांनी मला सांगितलं की ज्याप्रमाणे नवरा बायकोचं प्रेम असतं त्याप्रमाणे मला तुझ्याकडून प्रेम हवाय.
मग आई साहेबांची काय चूक आहे?
ह्यात काय चूक नाही.
काय चूक आहे साहेबांची? ह्यो गडी ढिला पडतोय.
त्यावेळी आम्ही नकार दिला, पण त्यावेळी त्यांनी सत्य सांगितलं, माझ्या प्रेमाला कबूल हो, कारण तू माझा सांभाळलेला मुलगा आहेस, तू माझ्या पोटी जन्माला आलेला मुलगा नाही. पण त्यांना त्यावेळी मी सांगितलं, जरी तुम्ही मला जन्म दिला नसला तर मला सांभाळलाय, माझं पालन पोषण केलंय. जन्म देणाऱ्यापेक्षा पालन पोषण करणारा जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. पण त्या माऊलीने ऐकलं नाही, नको ते एकाचं दोन करून आज तुमचे कान भरले. कारण या भूतलावरती असणाऱ्या स्त्री जाती या एकसारख्या असतात असं नाही.
एका त्या बाईच्या अंगात 36 नखरे असतात. एखादा नखरा जर त्या बाईनं दाखवला तर आकाश पाताळ एक होत असतं. देवाधिकांची वाट लावली एका बाईनं, मग तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसाची वाट लावायला किती वेळ लागणार आहे? तेव्हा बाबासाहेब, यात माझा कोणत्याही प्रकारचा दोष नाहीये.
ए, ही, ही. इथं होतं, इथं. हा?
राणी सरकार.
आता काय शिक्षा सांगा.
महाराज, महाराज, हिला एकच शिक्षा द्या.
काय?
आमच्या ताब्यात आहे, बाकी काय करू नका.
नग आमच्या ताब्यात दोघं आम्ही पापाला धनी होणार नाही.
नाही नाही, आम्ही डोंगरावर ढकलणार आहे.
बर,
डोंगरात सुद्धा दाखलायची गरज नाही.
मग काय करूया?
मग काय?
हिला एकच शिक्षा, गावाच्या खालचा जेसीबीनं गळ्यावर डबरं काढतो आणि हिला गळ्यावर पुरतो आणि गावात दौंडी देतो.
हा,
कुणाला हागाय मुता आल्या तर त्याच्या तोंडावर हागा मुता.
तसं नका करू,
तर तर कसं करू द्या
मग कसं करायचं?
तसं करू नका.
तर
काय?
तुम्ही काय करा माहितीये का, मला पंढरपूरला न्या आणि तिथे एखादा मठ बांधून द्या, मी राहीन तिथं.
काय करू? हा हा हा, इथं भरत महाराजांना येडं करत होता, तिथे एक बुवा सोडून आला. होय,
पंढरपूरला आणला.
हा, महाराजांनी बिनकामात घ्या खाल्लं होतं, आम्ही आहे का नाही?
या ठिकाणी बघण्याचं काम.